जास्त दिवस जर खोकला एखाद्या व्यक्तीला राहिला, दोन आठवडे, तीन आठवडे, महिना महिना, कोणत्या समस्या, कोणते गंभीर दुष्परिणाम उद्भवतात? तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे इन्फेक्शन थोड्या भागामध्ये छातीत कुठेतरी असतं ते सगळ्या छातीमध्ये पसरतं. याचा दुष्परिणाम शरीरावर खूप होतो. तसंच न्यूमोनिया होतो. न्यूमोनिया डेव्हलप झाला म्हणजे त्याला कन्सॉलिडेशन म्हणजे कसं सॉलिड बनतं, जे आपलं फुफ्फुस स्पंजसारखं असतं ते सॉलिड बनतं आणि त्यामुळं त्याचं प्रसरण आणि आकुंचन तितक्या चांगल्या प्रमाणात होत नाही. जेव्हा त्याच्यातून पेशंट रिकवर होतो तेव्हा फायब्रोसिस होतो, म्हणजे हार्ड फुफ्फुस बनून जातं आणि जे फायब्रोसिस झालेलं फुफ्फुस बहुतेक हे पुन्हा नंतर दुरुस्त होत नाही. तसंच आस्थमा, दम्यासारखा आजार मागं लागतो. तसंच सायनुसायटिस, नाकाच्या बाजूला जे काही सायनसेस असतात त्याचं पण इन्फेक्शन व्हायला लागतं आणि जो टी बी क्षयरोग म्हणतो आपण तो होण्याची शक्यता वाढते आणि खोकल्यामध्ये रक्त यायला.